जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहरचे नवीन वेळापत्रक जाहीर झालेले आहे ग्राउंडचे. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 आणि बघा आपलं केव्हापासून केव्हापर्यंत नवीन शेड्यूल आले आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एका दिवशी किती विद्यार्थी बोलवण्यात आले ते सुद्धा आपण बघणार आहोत. महिलांचं एका दिवशी किती विद्यार्थी बोलवण्यात आलेले, त्यानंतर पुरुष उमेदवार किती बोलवण्यात आलेले आहे ते सुद्धा आपण बघूया. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई चालक, वाद्यवृंद, कारागृह भरती 22-23 एकूण 4230 रिक्त जागांसाठी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया 19/6/2024 पासून सुरू करण्याबाबत माननीय पोलीस महासंचालक यांचे परिपत्रकाद्वारे निर्देश दिले आहे. मुंबई पोलीस भरती 22-23ची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप ही प्रक्रिया 19/7/2024 पासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन मुंबई येथील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आली आहे. त्यानंतर पुढे बघा, मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन मुंबई या मैदानावर 29/7/2024 ते 30/8/2024 या कालावधीत पोलीस शिपाई पदाच्या महिला उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्याचे वेळापत्रक आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई या मैदानावर दिनांक 28/7/2024 ते 3/8/2024 या कालावधीत पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्याबाबतचे वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानंतर बघा, संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच आधार कार्ड, चालक परवाना, पॅन कार्ड घेऊन वेळेत उपस्थित राहावे. तसेच उमेदवारांनी धावणे या प्रक्रियेसाठी 6 mm पेक्षा कमी असल्यास स्पाईक शूजचा वापर करता येणार आहे. तुमचा साधा शूज पण चालणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, नवीन जे शेड्यूल आलेलं आहे ते काय आहे, तर मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल इथे 29 ते 3 पर्यंत आणि घाटकोपरला 28 ते 3 पर्यंत. ठीक आहे. तर पुढे बघा, आपण काय म्हटलेलं आहे इथे 28/7/2024ला सकाळी 5 वाजता महिला उमेदवार बोलवण्यात, सॉरी पुरुष उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. कुठे? लोहमार्ग पोलीस मुख्यालय कवायत मैदान पतंगनगर घाटकोपरला. ठीक आहे. तर बघा, सकाळी किती वाजता बोलवण्यात आलेलं, 5 वाजता. आणि तुमचं सर्व काही इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता बघूया एका दिवशी किती विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे. तर पहा, जशी जशी मुंबई पोलीसची जे भरती असते ते जशी जशी पुढे जात असते तशी तशी विद्यार्थी संख्या वाढत असते आणि तेच दिसत आहे. बघा, 23 तारखेला, सॉरी 28 तारखेला सकाळी 5 वाजता एकूण 800 विद्यार्थी बोलवण्यात आले. मग 801 पासनं 9 वाजता बोलवण्यात आलेले आहे आणि 801 पासनं तर 9 वाजता बघूया किती बोलवण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा, सकाळी 8 वाजता किती बोलवण्यात आले, सॉरी सकाळी 5 वाजता 800 आणि त्यानंतर 9 वाजता सुद्धा परत 800 विद्यार्थी बोलवण्यात आले. बघा, इथे शेवटचा आपण आकडा बघूया. मी तुम्हाला सर्व काही समजून सांगतो कारण की याची खूप हेल्प होणार आहे तुम्हाला ग्राउंड आउट ऑफ काढण्यासाठी. त्यानंतर बघा 11 वाजता बोलवण्यात आलेलं आहे 1601पासनं. इथे बघा व्यवस्थित व्हिडिओ समजून घ्या. तर बघा 11 वाजता किती बोलवण्यात आले 2000पर्यंत, म्हणजेच 400 विद्यार्थी. ठीक आहे, म्हणजे एका दिवशी आता किती झाले टोटल 400. आधी किती बोलवले होते 900 किंवा 1000. ठीक आहे, आता जसं जसं शेड्यूल पुढे जाणार तसं तसं विद्यार्थी संख्या वाढणार, कारण की त्यांच्या लक्षात येत असते की किती वेळामध्ये आपण किती ग्राउंड कंप्लीट करतो, त्याच्यानुसार हे व्यवस्थित ते नियोजनबद्ध काम करत असते. त्यानंतर बघा 2001पासनं बघा इथे 2001पासनं तर सकाळी 5 वाजता 29 तारखेला म्हणजे दुसऱ्या दिवशी. ठीक आहे, किती बोलवण्यात आले बघूया आपण. तर पहा 2100पासनं तर परत 800 म्हणजे 2800, म्हणजे दुसऱ्या दिवशीसुद्धा तो शेड्यूल चालणार आहे. ठीक आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीसुद्धा 2000 विद्यार्थी बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची तारीख बघूया आपण डायरेक्ट. आता बघा 29 तारखेला 200 परत विद्यार्थी वाढवलेले आहे, म्हणजे पहिल्या दिवशी किती 2000, दुसऱ्या दिवशी 2200 केलेले आहे. ठीक आहे, म्हणजे ते वाढवत चालणार आहे, कारण की त्यांना एक वेळा नियोजन कळलं की नेमकं कशा प्रकारे आपल्याला ग्राउंड कंप्लीट करायचं आहे, त्यानुसार शेवटी शेवटी जे विद्यार्थी येईल त्यांच्यासाठी खूप म्हणजे रश असणार, म्हणजे गर्दी भरपूर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आपण 4200पासनं तर पहा 4200पासनं तर बघा कितीपर्यंत 67पर्यंत. ठीक आहे, बोलवण्यात आलेले आहे. म्हणजे आपण 67मधून 4200 वजा केले तर बघा किती राहतात 0 5 आणि बरोबर, म्हणजे तिसऱ्या दिवशी आपल्याला 2500 विद्यार्थी बोलवण्यात आले. म्हणजे पहिल्या दिवशी 2000, दुसऱ्या दिवशी 2200, तिसऱ्या दिवशी 2500. त्यानंतर 31 तारखेला बघूया आपण कुठनपासनं बोलवण्यात आले 6701पासनं. तर आता हे वाढतच जाणार आहे, म्हणजे ज्यांचं सुरुवातीला ग्राउंड असते त्यांचा फायदासुद्धा असतो आणि त्यांचा लॉससुद्धा म्हणू शकतो आपण, कारण की नियोजन थोडं हळूहळू चालत असते ते स्टार्टिंगला. तर केव्हा पण ग्राउंड हे आउट ऑफ मारण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो, कारण की ग्राउंड तुमचं जर आउट ऑफ येऊन गेलं तर लेखीला तेवढा त्रास होत नाही, कारण की कोणतेही ग्राउंड आपल्या हातात असतं, फक्त लेखी कसा पेपर येईल, काय येईल, सोपा येईल, कठीण येईल ते आपल्या हातात नसतं. त्यामुळे तुम्ही जेवढा ग्राउंडमध्ये आपलं घाम गाळाल तेवढा तुम्हाला फायदा होईल विद्यार्थी मित्रांनो सिलेक्शनमध्ये. त्यानंतर बघा 11 वाजता 31 तारखेला शेवटची वेळ 9500. ठीक आहे, 67मधून आपण जर वजा केले तर 0, त्यानंतर इथे किती राहील 8, परत एक दिला वापस, इथे किती राहील तर इथे राहील 4. ठीक आहे, तर चौथ्या दिवशी किती बोलवण्यात आले? 2800 बोलवण्यात आले. ठीक आहे. आपण जर 6700मधून 9500 वजा केले तर किती राहतात? 2800. ठीक आहे. त्यानंतर बघा, पुढील जी तारीख आहे ती आहे 1 तारीख. ठीक आहे, 1 तारीख बघू शकता. 9500पासनं जर आपण चेक केलं पुढे तुमच्या समोर मी लाईव्ह चेक करतो. बघा 9500मधनं 12,500 जर आपण वजा केले, ठीक आहे, 9500मधून 12,500 वजा केले आपण तर किती राहणार? तर इथे राहील 3000. म्हणजे 3000 पहिल्या दिवशी 2000, दुसऱ्या दिवशी 2200, तिसऱ्या दिवशी किती बोलवलं त्यांनी 2500, चौथ्या दिवशी 2800, पाचव्या दिवशी किती बोलवण्यात आलेले तर 3000. आता पुढे बघूया आपण. बघा 2 तारखेला लास्ट वेळ किती आहे? 15,500. 15,500मधून आपण 12,500 वजा केले तर किती राहणार बघा, परत 3000च. म्हणजे तिसऱ्या दिवशी, सॉरी, दुसऱ्या दिवशीसुद्धा 3000च बोलवण्यात आलेले आहे. आणि 3000 तिसऱ्या दिवशी 3 तारखेला बघूया. बघा 3 तारखेलासुद्धा 3 तारखेचं बघूया आपण किती होते. 15,500मधनं 18,500. ठीक आहे, इथे पण 3000च राहते. ठीक आहे, तर 3000. ओके, तर अशा प्रकारे मुलांचं म्हणजे पुरुष उमेदवारांचं ग्राउंड आहे आणि महिला उमेदवारांचं सुद्धा 29पासनं तर आपण चेक केलं शेवटचं जर आपण डायरेक्ट, कारण की तुमचासुद्धा टाईम वेस्ट नाही करत मी. बघा 1पासनं तर 9300. ठीक आहे, इथे एक दिवस कमी देण्यात आलेला आहे. ठीक आहे, इथे 29पासनं वाटते तर 9300 म्हणजे इथे एकूण महिला उमेदवार एका दिवशी थोड्या कमी बोलवण्यात आलेल्या असतील. तर बघा अशा प्रकारे हे शेड्यूल आहे, तुम्ही चेक करू शकता. ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेली आहे. तर सर्वांनी नियोजन समजून घ्या. नियोजन जर तुम्हाला समजलं तर तुम्ही व्यवस्थित वेळेवर आणि तुमचं ग्राउंड हे व्यवस्थित देऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. काही आणखी प्रश्न असतील, इन्क्वायरी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, नक्की तुम्हाला उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.